राजर्षी शाहू विद्यालय, वसंतनगर, नांदेड येथील दहावीची विद्यार्थिनी कुमारी समृद्धी विलासराव पवार हिने नांदेडचं नाव अभिमानाने उंचावलं आहे. उत्तर प्रदेशमधील गाझियाबाद येथे दिनांक 7 ते 9 नोव्हेंबर 2025 दरम्यान पार पडलेल्या राष्ट्रीय शूटिंग बॉल स्पर्धेत महाराष्ट्र संघाने सुवर्णपदक जिंकले असून, या विजयी संघात कुमारी समृद्धी पवार हिचा महत्त्वपूर्ण सहभाग होता. या अभूतपूर्व यशाबद्दल शाळेच्या वतीने तिचा भव्य आणि उत्साहवर्धक सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला शाळेचे संचालक श्री. गोपाळराव कदम सर, श्री. सोनवणे साहेब, श्री. पावडे साहेब, तसेच मुख्याध्यापक श्री. सुभाष तिवडे सर, उपमुख्याध्यापिका सौ. खुळे मॅडम, क्रीडा शिक्षक श्री. रामन बैनवाड सर, तसेच या विद्यार्थिनीचे कोच क्रीडा शिक्षक श्री. रत्नाकर कोत्तापल्ले यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
खेळामध्ये प्रावीण्य भेटलेलं आहे, तुला काय भावना?
कार्यक्रमात सर्वांनीच समृद्धीवर अभिनंदनाचा वर्षाव करत तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
खेळामध्ये प्रावीण्य. विद्यार्थिनींना चांगलंच यश मिळालेलं आहे शूटिंग बॉल स्पर्धेमध्ये. अव्वल मानांकन मिळाले, काय
ह्या महिन्याच्या 7 ते 11 ह्या दरम्यान दिल्ली येथील गाझियाबाद येथे नॅशनल लेवलवरचं ही स्पर्धा पार पडली, शूटिंग बॉल स्पर्धा. आणि तालुका स्तरावरून आमची समृद्धी जिल्हा स्तर, जिल्हा स्तरावरून विभागीय स्तर आणि विभागीय स्तरावर तिचं राष्ट्रीय स्तरावर निवड झाली. आणि या ठिकाणी तुम्हाला म्हणजे हिचं कौतुक असं आहे की विभागीय स्तरावर माझ्या शाळेकडून ती जेव्हा खेळली तेव्हा एकटीनं पूर्ण ग्राउंड कव्हर केलं. आणि माझा संघ जरी इथं विभागीय स्तरावर हरला असेल, पण हिचं खेळाचं कौशल्य बघून तिची नॅशनल लेवलवर निवड झाली. आणि राष्ट्रीय स्तरावर जेव्हा ती खेळायला गेली तेव्हा भारतामधले जे वेगवेगळ्या राज्यातल्या टीम आल्या होत्या त्या सगळ्या टीममध्ये एकही मॅच महाराष्ट्रानं लूज केलेला नाही. ही माझ्यासाठी, माझ्या शाळेसाठी आणि महाराष्ट्रातील तमाम सर्व जनतेसाठी ही फार अभिमानाची गोष्ट आहे. नॉनस्टॉप पूर्ण महाराष्ट्र संघानं मॅच जिंकले आणि शेवटी शेवटचा फायनल मॅच UP बरोबर होता आणि तोही मोठ्या फरकानं महाराष्ट्र संघानं जिंकला. आणि आमच्यासाठी ही अभिमानाची गोष्ट की आमची समृद्धी पवार महाराष्ट्राचं नेतृत्व करते.
आज जे तुला यश मिळालेलं आहे, या यशाबद्दल तुझ्या भावना काय आहेत आणि याचं श्रेय कोणाला देशील?
श्रेय तर सगळ्यांनाच आहे, कारण का सगळ्यात पहिले तर मी माझ्या फॅमिलीला श्रेय देणार. माझे आई वडील, काका काकू यांनी सगळ्यांनी मला पावलोपावली खूप प्रोत्साहन दिलेलं आहे. नंतर आपले जे राजर्षी शाहू विद्यालय आहे ते खूपच प्रसिद्ध आहे, नांदेडमध्ये नामख्यात आहे. आणि या जेव्हा शाळेमध्ये मी आले, सहावीला आले होते, सहावीपासून ते दहावीपर्यंत मला हर एका शिक्षकांनी खूप प्रोत्साहन दिलं, खूप साथ दिली, सोबत नेहमी होते, हमेशा मार्गदर्शन करायचे. कुठं आता मी जेव्हा खेळत होतो ग्राउंडवर वगैरे, रामन सर, कोतापल्ले सर हमेशा सांगायचे कुठं तू चुकलायलीस, कुठं सर्व्हिस काय राहिली तुझी. त्या सगळ्यांचं श्रेय मी सगळ्यांनाच देते. सर, आमच्या शाळेतले सगळ्या शिक्षक लोकांना, इन्क्लुडिंग तिवडे सर. तिवडे सरांनी खूप प्रोत्साहन दिलं आहे. मी जेव्हा फायनल खेळत होते, आमची होती UPसोबत, आता ती होती दिल्लीमध्ये गाझियाबाद, म्हणजे इन्क्लुडिंग आता UPमध्येच असणार. तर असं आपण म्हणजे नेहमी म्हणतो ना, आता आपल्या राज्यात असून आपण टीम आहोत आणि आपल्याला फर्स्ट यायलाच पाहिजे. तसं UPवर थोडंफार प्रेशर होतं आणि UP he I think 2-3 वर्ष झालं ती कंटिन्यू फर्स्ट येत होती, तर UPवर अजून जास्त प्रेशर होतं. तर थोडं आम्हाला घाबरल्यासारखं वाटलं होतं की आता कसं जिंकणार. आणि आम्ही पहिले UPला हरवलं होतं, तरी एकदा जर वो तसं म्हणतात ना, ते जखमी शेराला अजून डवचायचं नसते, तसं UPला आम्ही अगोदरच हरवलं होतं. तर आम्ही अजून त्याला डवचलं असं तर आम्हाला थोडी भीतीच होती ते आमच्याहून जास्त घेतील म्हणून. पण तेव्हा सरांचा फोन आला होता. सर म्हणले काही नाही, तू गोल्ड मेडल घेऊनच येशील, मला तुझ्यावर खूप बरोबर विश्वास आहे. हे सगळं सांगितलं, सरांचं मार्गदर्शन मला झालं. अनेकदा त्यांनी मला खूप मदत केलेली आहे आणि तसंच त्याच प्रोत्साहनाने मी UPसोबत खेळलो आणि आम्ही त्याला UPला फर्स्ट मॅचमध्ये त्यांचे 17 होते आणि आमचे 21 रन होते, स्कोर होता. आणि नंतर मग त्यांना आम्ही 11वरच हरवलं. या सगळ्यांचं श्रेय मी पूर्ण शाहू परिवार, आमचा पवार परिवार आणि ज्यांनी ज्यांनी मला इन्क्लुडिंग मदत केली आहे सगळ्यांना मी, पवळकर सर होते आणि काळे सर, तिथं पण त्यांनी पण आम्हाला खूप मदत केलेली आहे. सगळ्यांना मी यांचं श्रेय देते.
थोडक्यात सांग. एक चांगलं प्रावीण्य भेटलेलं आहे जागतिक लेवलवर, नॅशनल लेवलला, तर आपल्या काय प्रतिक्रिया आहे?
आजचा हा सुवर्ण क्षण आहे माझ्यासाठी की ही माझी जवळपास 14 वर्षाची तपश्चर्या आहे. या अगोदर राज्य राष्ट्रीय स्तरापर्यंत बरेचसे खेळाडू खेळलेले आहेत. आपल्या या शूटिंग बॉलमध्ये याच्या अगोदर 13 मुली आणि 3 मुलं असे राष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचलेले आहेत, परंतु आत्तापर्यंत ही मजल कोणी मारू शकले नाही. त्यासाठी हा आनंदाचा क्षण आहे. आणि जे यावर्षी गाझियाबाद येथे झालेल्या ज्युनियर राष्ट्रीय ज्युनियर स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघ हा संपूर्ण भारतामध्ये तुल्यबळ होता. त्याचबरोबर त्याच्यासाठी UP पण होतं, पण महाराष्ट्राच्या खेळाडूने जे यश मिळवलेलं आहे त्यात खरंच मला माझं पण केलेल्या कार्याचं सार्थक झालं असं मला वाटतं. आणि इथून पुढे मी समृद्धीला पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. Thank you.
चांगलं खेळामध्ये प्रावीण्य भेटलेलं आहे, आपल्या काय भावना आहेत?
जे प्रावीण्य जे मिळालं तिचे ते स्वकर्तृत्व असून याला जे म्हणजे स्वतःची इच्छा असणं हे जरुरी असतं. आपली मायबापाची प्रत्येकाची इच्छा असते की आपलं लेकरू चांगलंच व्हावं, पण तिने स्वतःचे कष्ट केले आणि तिला मार्गदर्शक खेळाच्या बाबतीत झालं तर आपले शाळेचे रामन सर, रामन बैनवाड सर यांनी त्यांना खेळाच्या बाबतीत इतकं ट्रेन केलं की ते स्वतःहून उत्साही झाली खेळण्यासाठी. अभ्यास आम्ही म्हणायचो बाबा अभ्यास तुझा कमी होईल, तितकं लक्ष देऊ नको, तर ते म्हणे उलटं माझ्या खेळामध्ये खेळलं तर मला अभ्यासातसुद्धा संभ्रम जास्त होते आणि तिच्या अभ्यासात व इकडे बी भरपूर जिद्द आहे आणि ते चिकाटीनं आपला पूर्ण केलेला अभ्यास करते आणि नॅशनल लेवलला जाईल. आम्हाला पहिलेपणापासून इच्छा होती आणि ती नॅशनल लेवलला जाऊन तिथं ते गोल्ड मेडल जे मिळालं ते आमच्या तालुक्यातच कोणाला मिळालं नाही आणि ही आमच्या पवारा घराण्यासाठी व आपल्या शाहू विद्यालयासाठी एक गौरवास्पद गोष्ट आहे.
आनंद. ठीक.
ओके.